नमस्कार, मी अश्विनी, navimumbaisawad मध्ये आपले स्वागत. नवी मुंबई घणसोली येथे पाणी पुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र राज्यामधील अनेक कर्मचारी वर्गाला वेतनवाढ देण्याबाबत आदेश निघाला आहे. यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अग्रेसर असणारे संघटनेचे अध्यक्ष अप्पासाहेब कठोळे यांनी पेढा भरून आनंद साजरा केला. यावेळी असंख्य कर्मचाऱ्यांमध्ये एक आनंद दिसून आले.
की दोन हजार पंधराला आपल्याकडे किमान वेतन लागू झालं आणि त्याच्यानंतर दर पाच वर्षांनी ते वाढलं पाहिजे अशी राज्य शासनाचं धोरण आहे. पण दोन हजार पाच वर्षांनी दोन हजार एकवीसला वीसला कोरोना आला आणि त्याच्यामुळे त्याच्याकडे कुणी लक्षच दिलं नाही व कोरोनामध्ये सगळं, अ, राज्य शासन आणि पूर्ण म्हणजे भारत देशच, अ, व-, सगळे बिझी होते, त्यामुळे त्याकडे लक्ष दिलं नाही. आपण दोन हजार बावीसपासून हा पाठपुरावा चालू करतोय. मुख्यमंत्र्याला आपण तीन वेळा ह्या संदर्भात भेटलो, स्वतः राजसाहेब ह्याला ह्या संदर्भात भेटले, संदीप देशपांडे साहेब. आणि मला आनंद वाटतोय आज की फक्त नवी मुंबईचाच नाही तर एकोणतीस महापालिका आणि दोनशे एक्केचाळीस नगरपालिका आणि नगरपंचायत असं मिळून ते दोनशे बेचाळीस, अ, त्यांचा सर्वांचा पगार आज वाढलेला आहे.